तक्रार यापूर्वी आली की तिथल्या मोठा रस्ता चालू होतो, त्या कॉन्ट्रॅक्टरने रॉयल्टी भरली नाही. मग तक्रार झाली, तहसीलदाराने 105 कोटी रुपयाचा त्याला दंड लावला. त्याच्यावर त्यांनी अपील केलं, वरच्याने तो दंड रद्द केला. रद्द केल्यानंतर त्याच्यावर चौकशी करण्यासाठी तक्रार झाली. मग जिल्हाधिकाऱ्यांनी मला तोंडी सांगितलं की तथ्य आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी बदलले, दुसरे आले. त्यानंतर आता असं सांगितलं की जिथं त्याचं उत्खनन केलंय ते ते यांनी केलेलंच नाही, आम्ही दुसरीकडे उत्खनन केलंय आणि त्याची रॉयल्टी भरलेली आहे. फॅक्ट अशी आहे की मूळ जे उत्खनन झालं ते मग कुणी केलं याचा खुलासा जिल्हाधिकारी आणि महसूल विभागाने केला पाहिजे. माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की पुणे जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी आपण मोठे कामं केलेली आहेत त्या ठिकाणी रॉयल्टी पाहिजे तसं उत्खनन या मोठ्या कंपन्या करतात आणि खालचं महसूल खातं एवढं मॅनेज करतात की मंत्री महोदयांना त्याची सुतराम कल्पना येत नाही. तहसीलदार आणि प्रांताच्या लेवलवरच कार्यक्रम बराचसा होतोय. तर तुम्ही आता नवीन महसूल खातं घेतलेलं आहात, जबाबदारी आहे. माझी विनंती आहे की आपण उत्तर दिलेलंच आहे, पण सगळ्या महाराष्ट्रात जिथे जिथे मोठी कामं झाली आणि त्यांनी कुठून उत्खनन केलं याचा तपास करण्याची व्यवस्था ॲडिशनल कलेक्टर किंवा कलेक्टर किंवा प्रांताकडे करायला हवा आणि त्याची रॉयल्टी भरली नसेल तर ती भरून घेण्याची व्यवस्था 2 महिन्यात सरकार करेल का? आपल्या शेजारी जे बसलेले आहेत त्यांना मदत करण्यासाठीच मी हे म्हणतोय. म्हणजे 31 मार्चच्या आधी हे.